स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या मरगुबाई मंदिर पंचगंगा नदीपूल परिसरात एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे अकरा वाजल्याच्या सुमाराला आरोपी सचिन कुमार अण्णासाहेब बावचे यांनी प्रतिबंधित तंबाखूजन्य पदार्थ आणि सुगंधित पान मसाला विक्रीसाठी आणला होता. त्याबाबत Vijay Pandurang Malode, police constable, Ichalkaranji police Thane यांनी आरोपीविरुद्ध फिर्याद दाखल केली होती. यावेळी संदर्भित पोलिसांमार्फत आरोपीविरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या कायदा कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर तसंच अन्न आणि सुरक्षा मानके कायदा एकोणसाठ अन्वये फिर्याद दाखल केली होती. त्यानंतर आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्यासमोर साडे अकरा वाजता हजर करण्यात आलं. न्यायालयानं त्यांना एक दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. त्यानंतर या कामातील आरोपी यांच्या वतीनं ॲडव्होकेट संतोष माने यांनी आरोपी यांना जामीन मिळण्यासाठी जिल्हा आणि सत्र न्यायालयामध्ये जामीन अर्ज सादर केला होता. या अर्जाची सुनावणी होऊन अर्जासोबत दाखल केलेली कागदपत्र विचारात घेऊन आणि संतोष माने यांनी केलेला ठोस युक्तिवाद ग्राह्य मानून जिल्हा आणि सत्र न्यायालय इचलकरंजी यांनी हा जामीन अर्ज मंजूर केला. या कामी ॲडव्होकेट संतोष माने यांना ॲडव्होकेट संदीप पाटील आणि निलेश पाटील यांनी मदतनीस म्हणून काम पाहिलं. सदर जामीन अर्ज हा अवघ्या गुन्हा घडलेल्या तारखेपासून सात दिवसात मंजूर करण्यात आलेला आहे. इचलकरंजी शहरामध्ये अशा पद्धतीची घडलेली ही पहिलीच घटना आहे.
दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी इचलकरंजीमध्ये गावभाग परिसरामध्ये पुल गावभाग पोलीस स्टेशनचे काही कर्मचारी व अधिकारी हे पेट्रोलिंगसाठी असताना मरगुबाई मंदिरजवळ एक अ, अज्ञात वाहन हे सस्पेशियस किंवा संशयास्पद परिस्थितीमध्ये आढळून आल्याकारणाने संबंधित गावभाग पोलीस स्टेशनचे पोलीस व कर्म पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी त्या वाहनास अडवले व ज्या वेळेला त्या वाहनाची चौकशी केली त्यावेळेला त्या संबंधित वाहनामध्ये गुटखा व गुटखाजन्य असे सुगंधित पानमसाला आणि सुगंधित तंबाखू अशा प्रकारचे प्रतिबंधित काही पदार्थ आढळून आल्याने संबंधित गाडी चालक हे आणि या गुन्ह्यातील महत्त्वाचे आरोपी सचिन कुमार बावचे यांना गावभाग पोलिसांनी अटक केली. त्याच्यानंतर दोन तारखेला दोन ऑक्टोबर रोजी गावभाग पोलीस स्टेशन यांनी संबंधित आरोपीला हे न्यायालयीन म्हणजे प्रथम न्यायदंडाधिकारी यांच्याकडे ज्यावेळेला हजर केलं त्यावेळेला मेहरबान कोर्टाने त्यांना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. त्याच्यानंतर अगदी एक दिवसाच्या पोलीस कोठडीनंतर प्रथम न्यायदंडाधिकारी सो इचलकरंजी यांनी त्याला संबंधित आरोपीला ही न्यायालयीन कोठडी सुनावली. त्याच्यानंतर अतिजलद गतीने आम्ही संबंधित आरोपीचा आरोपीचा जामीन अर्ज हा मेहरबान ॲडिशनल डिस्ट्रिक्ट जज ऑफ इचलकरंजी यांच्याकडे दाखल केला होता. संबंधित जामीन अर्जावर संबंधित आरोपीच्या जामीन अर्जावर सुनावणी करत असताना न्यायालयाने आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून काही महत्त्वाच्या टिप्पणीसोबत आरोपीचा जामीन अर्ज मंजूर केला. संबंधित जामीन अर्ज मंजूर करत असताना मेहरबान न्यायालयाने तीनशे अठ्ठावीसच्या दरम्यान काही महत्त्वाचा आमचा युक्तिवाद ग्राह्य धरला. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे की तीनशे अठ्ठावीस अशा कलमांवर ज्यावेळेला गुटखा आणि तत्सम प्रतिबंधक पदार्थांच्यावर ज्या वेळेला छापा टाकला जाईल त्यावेळेला तो छापा कोणी टाकायचा, तर महत्त्वाचं या कायद्यांमध्ये अशा तरतुदी आहेत की मुळात हा छापा पोलिसांना टाकायचे किंवा त्याला त्या मॅटरला इन्व्हेस्टिगेट करायचं हे मुळातच पोलिसांना अधिकार नाही आहेत आणि ते अधिकार हे पूर्णपणे Food Standards and Safety Act दोन हजार सहा याच्या अंडर फूड सेफ्टी ऑफिसर्सला असतात आणि हाच एक महत्त्वाचा माइलस्टोन या जामीन अर्जामध्ये मंजूर करण्यात आला आणि याच एका बेसिसवर मेहरबान न्यायालयाने संबंधित आरोपी सचिन कुमार बावचे यांचा जामीन अर्ज अवघ्या सात दिवसांमध्ये मंजूर केलेला आहे.